नमस्कार, निर्भय शासनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज सुंदर नगरचा राजा आपल्याला दाखवणार आहेत आणि गेले अनेक वर्षापासून सुंदर नगरचा राजा हा फार प्रसिद्ध आहे आणि नवसाला पावणारा हा गणपती आहे. आपल्यासोबत त्यांचे सर्व हे पदाधिकारी आहेत. गेले एक महिन्यापासून पुरी मेहनत करून हा मीरा भाईंदरचा
हा गणेशोत्सव जो आहे तो 2001 सालापासून आम्ही हा साजरा करत आहोत आणि हे आता आमचं 24वं वर्ष आहे.
आणि कुठल्या कुठल्या कोण कोण आतापर्यंत या ठिकाणी भेट दिलेले आहे?
आता ह्या आमच्या संकुलामध्ये
रहिवासी आहेत त्यांचा पण तेवढाच हातभार आहे. त्यांच्या सहभागाशिवाय हा प्रोग्राम किंवा इथे होणारे सगळे प्रोग्राम होऊ शकत नाहीत.
आणि आज अंतिम टप्प्यामध्ये हा गणेश उत्सव साजरा, आगमन ते विसर्जन पर्यंत कसं आयोजन तुमचं?
आयोजन सर्व टीम आमचे आयोजन करते. अध्यक्ष आहे, सेक्रेटरी आहेत, पूर्ण टीम आहे, सर्व कार्यकर्ते आहेत. पूर्ण लगबगीने सर्व एकत्र होऊन आम्ही प्रोग्राम साजरा करायचा प्रयत्न करतो.
गणेशोत्सव आमचा 2001 साली आम्ही 2001 साली इकडे राहायला आलो. 2001 सालापासून जी आमची जे रहिवासी आहेत ते रहिवासी आतापर्यंत 24 वर्षापर्यंत सगळे आम्ही एकत्र आहोत. एक सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत. ज्यांनी ज्या संस्थेची त्यांनी सुरुवात केली ते त्याचे संस्थापक होते नरेश चव्हाण आणि दत्ताराम मोरे. त्याच्यानंतर जेव्हा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी झाली 2005 नंतर, त्याच्यानंतर सगळे कार्यक्रम विविध कार्यक्रम इकडे उपस्थित व्हायला लागले.
झालेला आहे. असे आपले नगरसेवक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार. काय सांगाल साहेब, आज हा उत्साह एक वेगळा आहे आणि तुमच्या विभागामध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणात केला जातोय, तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा सण म्हणजे तर आपण गणपतीला मानतो आणि सुंदरनगरमध्ये शक्यतो जास्तीत जास्त मराठी लोक आहेत आणि मध्यमवर्गीय लोक आहेत, BST वाले आहेत, BSC BMC वाले आहेत, पोलीसवाले आहेत. त्यामुळे हे उत्साह त्यांच्यामध्ये जास्त अति आहे. आणि सुंदरनगर हा पहिल्यापासून आज 20 वर्षापासून आम्ही बघत आहोत तर एक नंबर घेत आलेले आहेत मिरारोडमध्ये. त्यामुळे त्यांच्या कार्यामध्ये आणि त्यांच्या सेवेमध्ये कुठं कमी पडताना कधी दिसत नाही.
आपल्या सुंदरनगर असोसिएशनद्वारे गणेशोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. इथे महिला वर्गही मोठ्या उत्साहात प्रत्येक दिवशी सहभागी होतो. सर्वजण एकोप्याने इथे एकत्र येतात आणि आपला हा जो सण आहे गणपती बाप्पाचा तो खूप मोठ्या आनंदाने साजरा करतात.
मनसेचे जिल्हाध्यक्ष संदीप राणे आपल्यासोबत आहे. काय शुभेच्छा द्याल आजच्या दिवशी?
खरोखरच एक मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी हिंदू संस्कृती जपण्याचं काम केलेलं आहे. मला वाटतं अतिशय सुंदर वातावरण आणि सोसायटी सगळी माणसं या ठिकाणी फार उत्साहामध्ये आहे. मला वाटतं असंच त्यांच्याकडे पुढे मी शिवाजी महाराजांच्या ठिकाणी प्रार्थना करतो आणि वर्षानुवर्ष मी प्रत्येक यांच्या निमंत्रणाला मी या ठिकाणी असतो. तुळसकर साहेब असतील, शेट्टी साहेब असतील, ते आमच्या नेहमीच आमच्या संपर्कात असतात. तर मला वाटतं सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि भावी वाटचाल
श्री गणेश भगवान हे आद्य देवता आहे. प्रत्येक पूजेच्या आधी त्यांचा पूजा विधी केला जातो आणि त्यांना ते सन्मान आपल्या संस्कारातूनच आलेला आहे. म्हणजे वेद पुराणांमध्येच त्यांना सुरुवातीला स्थान दिलेलं आहे. त्याच्यामुळे गणेश भगवानना सुरुवातीलाच आपण
आजच्या दिवशी काय शुभेच्छा द्याल?
माझ्या सुंदरनगरमधील सर्व परिवारांना सुखात राहू दे, मीरा भाईंदरचा विकास होऊ दे, हेच माझी शुभेच्छा आहे.
एकरूप झालेले आहेत, सगळे एकरूप झालेले आहेत, लहानापासून मोठ्यांपर्यंत. अगदी हातामध्ये काठी घेऊन आमच्या वयोवृद्ध महिला येत आहेत, आमच्या आजी काकी येत आहेत. आम्हाला खूप अभिमान आहे याचा. बाप्पाचे आशीर्वाद आहेत हे सगळं, बाकी काही नाही.